महाराष्ट्राला महाराष्ट्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करायला विसरू नका हा अननोन नंबर आहे त्याचं नाव मीडियाला सुद्धा माहिती आहे हा सातारा जिल्ह्यामधून फोन आलाय मला जिवेबाधण्याची धमकी दिली गेली तू तु, तु, तुझं घरचं बघ तू तु, तुझं घरचं बघ या भानगडीत पडू नको तुझ्या मागे पुत्र नाही अरे माझ्या मागे पुत्र नाही कोणाच्या माझं पुत्र आहे ते समाज ठरवेल ना त्यामुळे जिवेबानेच्या धमक्या ह्या नित्याच्याच आहेत आणि पत्रकार बांधवांना माझी एक विनंती आहे जेव्हा मी राज्य वर्ग आयोगाचा राजीनामा दिला आणि मीडिया समोर आलो त्यावेळी सुद्धा मला जातीयवादी ठरवलं गेलं जेव्हा मी छगनराव भुजबळांना टार्गेट करून ओबीसी बांधवावरती हल्ले झाले मराठवाड्यामध्ये ओबीसींची घरं जाळली गे गेली ओबीसींची दुकानं जाळली गेली नाभिक बांधव असेल धनगर बांधव असेल प्रत्येक ओबीसी बांधव जो जो ओबीसीच्या बाजूने बोलत राहिला तेव्हा तेव्हा त्या ओबीसीवरती हल्ले झाले त्यावेळी लक्ष्मण हाके पुढे आला त्यावेळी ही लक्ष्मण हाके जातीवादी होता लक्ष्मण हाके उपोषणाला बसला त्यावेळी ही लक्ष्मण हाके जातीवादी होता लक्ष्मण हाकेने भुजबळांचं समर्थन केलं त्यावेळी लक्ष्मण हाके जातीवादी होता लक्ष्मण हाकेनं कुठेही स्वर्गीय संतोष देशमुखांच्या हत्येचं समर्थन केलं नाही कुठलीही आरोपींचं समर्थन केलं नाही पण एका जातीला तुम्ही ठरवू नका अधिकाऱ्यांना टार्गेट करू नका शिक्षकांचा काय संबंध असं ज्यावेळी लक्ष्मण हाके बोलला त्या दिवशी या महाराष्ट्रातल्या रोज मला कॉलेज जिवे मारण्याच्या धमक्यांचे गाड्या गाडीला कट मारला जातो गाडीच्या पुढं लोक येतात गाड्यांच्या अडव लोक येतात येतात एखाद्या हॉटेलमध्ये चहा प्यायला जरी मी बसलो तरी पाच मिनिटात दहा मिनिटात त्याचं माणसं गोळा होतात हा जो प्रश्न आहे या महाराष्ट्रामधला सामाजिक न्यायाची भूमिका घेत असताना जर अशी लोक बोलत असतील तर याची दखल मुख्यमंत्र्यांनी घ्यावी दहावी बारावी आणि पदवीनंतर आता पुढे काय वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्स मध्ये प्रवेश घ्या शाखा हडपसर पिंपरी बालाजीनगर वाघोली